श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे 9 दिवसात 14 पाठ कसे करावे, वाचनाची वेळ कोणती असावी, नैवेद्य काय असावा, नियम कोणते पाळायचे, कोणत्या वेळेत ही सेवा करायची, उद्यापन कसं करायचं. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का 9 दिवसामध्ये 14 पाठ करणं शक्य नसेल, तुम्हाला फक्त एकच पाठ करायचा असेल तर तो पाठ कसा करायचा, किती अध्याय वाचायचे. त्याचप्रमाणे तुम्हाला 7 दिवसात एक पाठ करायचा असेल तर तो कसा करायचा, किती अध्याय वाचायचे. त्याचप्रमाणे तुम्हाला नवरात्रीपासनं दररोज नित्यसेवेमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचायचे असेल तर ते किती अध्याय वाचायचे, अशा संपूर्ण माहिती, अशा संपूर्ण विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रीमध्ये जर का आपण 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचे पुण्य मिळते. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं म्हणजे आपल्या आई भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा करणे आहे. आपल्या जीवनात कुठल्याही सेवा करण्या अगोदर किंवा कुठलंही काम करण्या अगोदर सर्वात अगोदर आपल्या कुलदेवतेची सेवा करणं हे महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्या कुलदेवीची, आपल्या कुल आईची सेवा करायची आहे आणि ती म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने, इच्छेने तुम्हाला जितके हवे तितके पाठ तुम्ही करू शकतात. शक्य झाल्यास 9 दिवसात 14 पाठ करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. नवरात्रात साक्षात शक्ती देवतेचा उत्सव असतो. देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यांमध्ये श्री दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाची मानली गेली आहे. नवरात्रीमध्ये बहुतांशी महिला दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात, परंतु दुर्गा सप्तशतीचा पाठ हा स्त्री, पुरुष किंवा मुलं मुली हे देखील करू शकतात. ज्यांना आपल्या घरासाठी हा पाठ करायचा असेल ती व्यक्ती हा पाठ करू शकतात. घरातील स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि म्हणूनच घरातील लक्ष्मीने हा पाठ केलेला सर्वात उत्तम असतं. आता तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे आहे. तुमच्याकडे जो पण ग्रंथ असेल तुम्ही त्या ग्रंथाचं पाठ पारायण हे करू शकतात. जर का तुमच्याकडे दुर्गा सप्तशती नसेल तर तुम्ही तुमच्याजवळ असलेल्या स्वामी समर्थ केंद्रातून दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही उपलब्ध करून घेऊ शकतात.
किंवा तुम्ही पूजेचं सामान जिथे मिळतं तिथे जर का तुम्हाला हा ग्रंथ उपलब्ध होत असेल तर तेथून देखील तुम्ही घेऊ शकतात. पहा, तुमच्याकडे जरी स्वामींच्या केंद्रातला ग्रंथ नसेल, तुमच्याकडे जो पण ग्रंथ असेल तुम्ही त्याचं पाठ किंवा पारायण हे करू शकतात. आपल्याला सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. ग्रंथ कुठला हे महत्त्वाचं नसून आपण सेवा जी करत आहोत ही सेवा आपल्याला महत्त्वाची आहे. दुर्गा सप्तशतीचं पाठ किंवा पारायण का करावं? तर बघा, जर का आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर आपल्या घरावर एक संरक्षण कवच तयार होत असतं. आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नसतं. त्याचप्रमाणे आपली जी कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे, हिची सेवा जर का आपण केली तर आपल्याला घरात कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही. आणि ह्या अडचणी येऊ नये म्हणूनच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. जर का आपल्याला वर्षभर कुलदेवीची या पद्धतीने सेवा करणं शक्य नसेल तर आपण नवरात्रीमध्ये आवर्जून ही सेवा, आपल्या कुलदेवीची सेवा, अति उच्च कोटीची सेवा ही आवर्जून करायची आहे. बघा, कुलदेवीची जर का सेवा आपल्याकडनं होत नसेल तर आपल्या घरात अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. विवाहात अडथळे, शिक्षणात अडथळे, नोकरीत अडथळे या प्रकारच्या भरपूर अशा अडचणी आपल्याला येत असतात. आणि ह्या येऊ नये म्हणूनच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे गरजेचं आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. अशक्य अशा गोष्टी शक्य करणारा हा ग्रंथ आहे. आपण फक्त संकल्प सोडून मनापासून या ग्रंथाचं आपल्याला वाचन करायचे आहे. आपल्याला हव्या असलेल्या सर्व गोष्टी आपल्याला नक्कीच मिळतात. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे किती पाठ करावे? तर पहा, जर का आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे 9 दिवसात 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचे पुण्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेले वास्तुदोष देखील यामुळे दूर होतात. आपल्या कुंडलीतील वास्तुदोष यामुळे दूर होतात. ही सेवा केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात. त्याचप्रमाणे घराची वास्तूची शुद्धी होत असते. जर का तुमचं भाड्याचं घर असेल तर तुम्ही तिथे देखील ही सेवा करू शकतात. मग तुम्ही नवरात्रीमध्ये तुमच्या यथाशक्तीने तुम्ही किती पण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात. आता तुम्हाला जर का नवरात्रीमध्ये जितके पाठ करायचे असतील तितके पाठ तुम्ही करू शकतात. आता दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे या ग्रंथामध्ये एकूण 13 अध्याय दिलेले आहेत. आपल्याला हे 13 अध्याय पठण करायचे आहेच. त्याचबरोबर आपल्याला यात जी स्तोत्र दिलेली आहे, ती स्तोत्र देखील पठण करायचे आहे. आणि दररोज आपल्याला ही स्तोत्र पठण करून त्याचबरोबर 1 ते 13 अध्याय देखील वाचायचे आहे. त्याचप्रमाणे या ग्रंथामध्ये पहिला पेजवर तुम्हाला संपूर्ण अशी माहिती देखील दिलेली आहे. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करण्यासाठी आपल्याला 1.5 ते 2 तास हे लागू शकतात.
नवरात्रीमध्ये जर का आपण हे पाठ करत असाल, जर का तुम्हाला अडचण आली तर तुम्हाला तेवढे दिवस स्किप करायचे आहे, त्यानंतर पुन्हा ही सेवा तुम्हाला चालू करायची आहे. शक्यतो आपण नवरात्रीमध्ये आपल्याला अडचण येणार नाही याची काळजी घेत असतो, परंतु तुम्ही इतर वेळेस हा पाठ करत असाल आणि त्यावेळेस जर का तुम्हाला मासिक अडचण आली तर त्यावेळेस तुम्हाला तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि नंतर पुन्हा ही सेवा चालू करायची आहे. जर का तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये 14 पाठ करायचे असतील तर तुम्ही एका दिवसाला 2 पाठ करायचे आहे आणि शेवटी तुम्ही 1 पाठ करू शकतात. असं तुम्हाला 14 पाठ 9 दिवसामध्ये पूर्ण करता येणार आहे. जर का तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी तुमच्या मागे जास्त गडबड असेल तर त्या दिवशी तुम्ही 1 पाठाचं पठण करू शकतात, दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही 2 पाठ पठण करू शकतात. यानंतर तुम्ही कंटिन्यू 2 पाठ पठण करा आणि जोपर्यंत तुमचे 14 पाठ पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला 2 पाठ हे पठण करायचे आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या सोयीनुसार 9 दिवसामध्ये 14 पाठ हे पूर्ण करू शकतात. बऱ्याच जणांना नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठ किंवा पारायण करणं म्हणजे एक भीती वाटते. तर बघा, कुठलीही शंका मनात न आणता तुम्ही ही सेवा करायची आहे. आपण आपल्या आई भगवतीची, आई कुलदेवीची ही सेवा करत असतो. सेवा फक्त करताना आपण ती मनापासून करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. जर का आपण संकल्प सोडून ही सेवा केली तर ही सेवा पूर्णत्वास जाते, म्हणून आपल्याला ही सेवा संकल्प सोडून करायची आहे. संकल्प सोडताना तुम्ही किती अध्याय किती दिवसात पठण करणार आहात ते तुम्हाला सांगायचं आहे. जर का तुम्हाला निश्चित संख्या माहिती नसेल तर तुम्ही संकल्पामध्ये मी यथाशक्तीने हे पाठ करत आहे तुम्हाला असं बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पठण करत असताना तुम्हाला हा ग्रंथ पाटावर ठेवून तुम्हाला हे पाठ करायचे आहे. ग्रंथ कधीही तुम्हाला हातात ठेवून वाचन करायचं नाहीये. यानंतर तुम्ही हे पाठ करत असताना तुम्हाला एका सुरात एका लयीमध्ये तुम्हाला वाचन करायचं नाहीये. खूप मोठ्याने देखील तुम्हाला वाचन करायचं नाहीये आणि खूप हळू आवाजात देखील तुम्हाला वाचन करायचं नाहीये. तुम्हाला ऐकायला येईल एवढ्या आवाजात एका लयीमध्ये तुम्हाला पठण करायचं आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून करू शकतात. तुमच्या घरात जर का तुम्ही घटाची स्थापना केली असेल तर तुम्ही तिथे समोर बसून करू शकतात. ज्यांच्या घरात घटाची स्थापना केली नसेल त्यांनी त्यांच्या देवघरासमोर बसून ही सेवा करायची आहे. जर का तुम्ही अखंड दिवा लावला असेल किंवा तुम्ही कलश स्थापना केली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बसून देखील ही सेवा करू शकतात. पारायण सुरू असताना आपल्या घरामध्ये गोमूत्राचा जास्तीत जास्त आपल्याला शिडकाव करायचा आहे. त्यानंतर हे वाचन आपल्याला एका बैठकीत बसून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. महिला असतील तर साडी घालायची आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे, डोक्यावर पदर घ्यायचा आहे, हातामध्ये आपल्याला 2 का होईना काचेच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहे.
तर पहा, या गोष्टींचं पालन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ही सेवा तुम्ही जर का इतर वेळेस करत असाल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर ही सेवा करत असताना आपल्याला एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर का तुम्ही आजारी व्यक्ती असेल किंवा वयोवृद्ध असेल, तुम्हाला काही कारणास्तव उठावं लागलं तर तुम्ही एखाद्या वेळेस उठू शकतात. त्यानंतर पुन्हा हातापायावर पाणी घेऊन तुम्ही तुमच्या वाचनाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. हे वाचन करण्यासाठी तुम्हाला 1.5 ते 2 तास लागू शकतात. जे नवीन असतील त्यांना 2 ते 2.5 तास देखील लागू शकतात. वाचन करताना आपल्याला 9 दिवस ग्रंथ हा हलवायचा नसतो. ग्रंथ तुम्हाला एकाच जागी ठेवायचा आहे. जर का तुम्हाला खाली बसून वाचन करणं शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून वाचन करू शकतात, परंतु तुम्हाला ग्रंथ हा हलवायचा नाही. वाचन करताना थोडाफार ग्रंथ हा हलतो, ते चालतं, परंतु ग्रंथ दररोज तुम्हाला ग्रंथाची जागाही बदलायची नाही. पहिल्या दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी ग्रंथ ठेवलेला असेल त्याच ठिकाणी तुम्हाला 9 दिवस हा ग्रंथ ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्या दिवशी अशा ठिकाणी ग्रंथ ठेवा की त्या ठिकाणी तुम्हाला तो ग्रंथ हलवावा लागणार नाही किंवा पाठ इकून तिकडे तुम्हाला सरकावा लागणार नाही. आपल्याला 9 दिवसात पारायण चालू असताना या ग्रंथाचं पावित्र्य हे राखायचं आहे. त्यामुळे घरात मांस, मच्छी किंवा मद्यपान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही या ग्रंथाचं पठण सकाळी 4 वाजेपासून संध्याकाळी 7-7:30 वाजेपर्यंत करू शकतात. फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये या ग्रंथाचं पठण करायचं नाही. आता काही महिला किंवा काही पुरुष हे जर का काम किंवा जॉब करत असतील आणि जर का संध्याकाळी ते उशिरा घरी येत असतील आणि त्यांना जर का ही सेवा करायची असेल तर त्यांनी ही सेवा थोडी उशिरा केली तरी चालेल, परंतु शक्यतो जे घरी असतील त्यांनी संध्याकाळी 7-7:30 वाजेपर्यंत ही सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर का तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर ही सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही हे पारायण नक्की ब्रह्ममुहूर्तावर करायचा प्रयत्न करा. दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये आपल्याला ही सेवा संपवायची असते. भर दुपारी आपल्याला ही सेवा करायची नाहीये. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्या वेळेमध्ये तुम्ही हा पाठ करायचा आहे. आपल्याला ह्या 9 दिवसामध्ये यथाशक्तीने आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, नियम भरपूर आहेत पण सर्व नियम पाळणे शक्य होत नाही. जेवढे नियम महत्त्वाचे आहे तेवढे नियम तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. जर का तुम्हाला टायमाचा नियम पाळता येत नसेल तर दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये फक्त ही सेवा करू नका. तुम्ही तुमच्या टायमानुसार ही सेवा करू शकतात. न करण्यापेक्षा तुम्ही सेवा केली ही महत्त्वाची आहे, ती फक्त तुम्ही मनापासून करायची आहे. त्यानंतर पहा, आपण रोज सेवा केल्यानंतर आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा, तर तुम्ही एखाद्या फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. त्यानंतर आपल्याला उद्यापन कसं करायचं आणि कधी करायचं, तर पहा तुम्ही याचं उद्यापन तुम्ही जर का घट नवरात्रीला 9व्या दिवशी म्हणजे नवमीला हलवत असाल तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करायचं आहे. काही ठिकाणी घट दसऱ्याच्या दिवशी हलवले जातात, तर त्या दिवशी देखील तुम्ही उद्यापन करू शकतात. आपण दसऱ्याच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करत असतो, तर तुम्हाला शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला ह्याच पूर्णावरणाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जर का तुम्ही घटस्थापना केली नसेल तर तुम्ही पूजेची मांडणी केली नाही तरी चालेल. तुम्ही तुमच्या देवघरासमोर पाट मांडून तुम्ही हा ग्रंथ पाटावर ठेवू शकतात. जर का तुम्ही नवमीला घट हलवत असतील तर तुम्ही नवमीच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून तुम्हाला घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ग्रंथाला देखील नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. त्याचप्रमाणे नवमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. आता यानंतर पाठ कसा करायचा तर पहा, आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथात दिलेले 1 ते 13 अध्याय हे संपूर्ण पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे जी स्तोत्र सुरुवातीला दिलेली आहे ती सगळी पठण करायची आहे आणि शेवटी जी स्तोत्रे दिलेली आहे ती देखील सर्व पठण करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ नवार्णव मंत्र या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, म्हणजेच 108 वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तर या पद्धतीने एक पाठ हा आपला होत असतो. हे पारायण करत असताना आपल्याला अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. काळे वस्त्र घालून, काळे कपडे घालून आपल्याला चुकूनही हे पाठ पारायण करायचे नाही. यानंतर या नवरात्रीमध्ये जर का तुम्हाला हे पाठ करायचे असेल तर तुम्ही उपवास केलेच पाहिजे असं काही नाही. जर का तुमचे नवरात्रीचे उपवास असेल तर तुम्ही ते उपवास करा आणि जर का नवरात्रीचे उपवास नसेल तर तुम्ही हे पाठ करताना उपवास केलेच पाहिजे असं काही हरकत नाही. तुम्हाला फक्त सात्विक अन्न या नवरात्रीमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला या नवरात्रीमध्ये परान्न घ्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही उपवास करत नसाल तर तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे. कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. तुम्ही घट बसवले असतील तर तुम्हाला घराला कुलूप लावून कुठेही बाहेर गावी जायचं नाहीये. आपल्याला हा पाठ एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाठ करत असताना आपल्याला मध्ये उठायचं देखील नाहीये किंवा कोणाशी बोलायचं देखील नाहीये. यानंतर आपल्याला जर का या 9 दिवसामध्ये एक पाठ करायचा असेल तर आपण दररोज 2 अध्याय वाचू शकतात. याप्रमाणे आपल्याला हा पाठ एक पूर्ण करता येईल. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला 7 दिवसात एक पाठ करायचा असेल तर तुम्ही 7 दिवसात ज्या पद्धतीने 2 किंवा 3 अध्याय तुम्हाला दररोज वाचता येईल त्या पद्धतीने तुम्ही एक पाठ हा पूर्ण करू शकता. ज्यांना दुर्गा सप्तशती हा पाठ करायचा असेल किंवा हे पारायण करायचं असेल आणि इच्छा असून देखील तुम्हाला हे करता येत नसेल, इच्छा असून देखील तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पाठ करता येत नसेल तर तुम्ही त्याऐवजी सिद्ध कुंजिका स्तोत्र, सिद्ध कुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं तुम्ही दररोज 11 वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्य यामुळे देखील प्राप्त होणार नाही. ज्यांना अजिबात दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही त्यांनी ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे जे दुर्गा सप्तशतीचं पाठ किंवा पारायण करत आहेत ते देखील 11 वेळा सिद्धिकुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं पठण करू शकतात. अत्यंत उच्च कोटीची ही सेवा आहे. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या अडचणी कमी करण्यासाठी आपण नवरात्रीमध्ये आपण यथाशक्तीने ही सेवा स्त्री, पुरुष, आजी, आजोबा, कुमारिका, मुली आवर्जून करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम दुर्गादेवी नमो नमः नक्की लिहा. धन्यवाद.